नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
चला तर मैत्रिणींनो, मी आज एक मस्त मिठाईचा प्रकार तुम्हाला करून दाखवणार आहे, नारळी पौर्णिमेनिमित्त स्पेशल. याला नाव काय द्यायचं हे तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. तर त्यासाठी मी घेतलं आहे इथे 1 वाटी दूध पावडर, अर्धी वाटी दूध, पाव वाटी पिठी साखर. आता हे लक्षात कसं ठेवायचं, 1, अर्धा आणि पाव. थोडेसे खजूर घेतले आहेत, ओले खजूर, काजू बारीक चिरून घेतले आहे, बदाम बारीक चिरून घेतले आहेत आणि पिस्ता, आणि हे थोडंसं केशर सजावटीसाठी आणि 1 चमचाभर तूप घ्यायचं आहे आपल्याला. चला तर आता आपण करायला सुरुवात करूया. चला आता आपल्याला याच्यामध्ये 1 चमचाभर, एक पण नाही, अगदी थोडंसं अर्धा चमचा तूप घ्यायचं आहे. हे खजूर टाकून घेते. आपल्याला काय करायचं आहे, खजूर तुपामध्ये चांगले शिजवून घ्यायचं आहे, मऊ करून घ्यायचं आहे. हा असा गोळा तयार होईल त्याचा. आता मी गॅस बंद करते आणि हे थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे, पॅन माझा गरम आहे, त्याच्यात हे ड्रायफ्रुट्स थोडेसे गरम करून घेते. ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये टाकून घेऊ आणि याचं मध्ये जे सारण भरायचं आहे ते बनवून घेऊया. वर ठेवलं आहे. आता मी काय करते, आधी याच्यामध्ये दूध टाकून घेते. अर्धी वाटी दूध आहे, पाव वाटी पिठी साखर आहे आणि त्याच्यातच आपल्याला आता ही दूध पावडर टाकून घ्यायची आहे आणि झटपट हलवून घ्यायचं आहे. हे पाय असा आता घट्ट घट्ट होत जाईल. फूड कलर टाकूया, 1 ड्रॉप टाकते.
हे असा त्याचा गोळा तयार होतोय. झालेला आहे गोळा. आता आपण गॅस बंद करूया आणि याला थोडस थंड होऊ द्यायचं आहे. बटर पेपर घेतला आहे. आता याच्यावर आपण ही पोळी त्याची करून घेऊया. असं छान मऊसूत तिंबून घ्यायचं त्याला. ह्या लाटण्याने थोडस असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आतमध्ये त्याचा रोल करता येईल. आता याच्यामध्ये आपण हे जे केलंय ड्रायफ्रुट्सचं जास्त होते आणि आपण आता हे याच्यावर असं कव्हर करून घेणार आहोत. सगळ्या बाजूनी कव्हर करून घ्यायचं. आतमध्ये टाकायचं. इकडे जास्त झालंय ते इकडे लावून घ्यायचं. असं पीठ चांगलं मळवलंय आपण, ते मऊसूत झालेलं आहे चांगलं. फ्रीजमध्ये सेट होण्याकरता ठेवूया. हे पहा, सेट झाली आहे. आता आपण हे कट करून घेऊया.
कट कर ना. हे पहा, सोप्या सुटसुटीत थोड्या साहित्यामध्ये मी ही मिठाई करून दाखवली आहे. तुम्ही ऐनवेळी सुद्धा करू शकता, फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात त्याला. मिठाईवाल्याकडे ही 800 ते 900 रुपये किलो असणारी मिठाई आपण घरच्या घरी एकदम कमी पैशामध्ये बनवू शकतो आणि स्वच्छ असते. तर आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आणि नारळी पौर्णिमेच्या दिवशी ही मिठाई तुम्ही नक्की करा, नक्की नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. बाय.